आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये एक प्रॉब्लेम सर्व विद्यार्थ्यांना येत आहे, ते म्हणजे ऑप्शन फॉर्म भरता येत नाही. आता खूप सारे विद्यार्थी आपल्याला कमेंट करत असतात की ऑप्शन फॉर्म भरता येत नाही, त्यासाठी काय सोल्युशन आहे. आता यामध्ये वेगवेगळे दोन कारण आहेत यामध्ये जे की तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊया ते असे कोणते दोन कारण आहेत ज्यामुळे तुम्हाला तो ऑप्शन फॉर्म भरता येत नाही. आता जवळपास दोन राऊंड संपलेले आहेत, तिसऱ्या राऊंडचा या ठिकाणी आपण ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं आणि ते का गरजेचं आहे हे सुद्धा सांगितलं होतं. ते सांगत असताना विद्यार्थ्यांचे कमेंट भरपूर यायला चालू झाले की ऑप्शन फॉर्म भरता येत नाही, मग ऑप्शन फॉर्म भरायचे कसे? तर दोन कारण कोणते आहेत ज्यामुळे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येत नाही याच्याविषयी डिटेलमध्ये आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ऑप्शन फॉर्म भरता येत नाही यामधला सर्वात महत्त्वाचा आणि बेसिक कारण आहे ते म्हणजे तुमचा नंबर या अगोदर लागला असेल. आता लाग नंबर लागला म्हणजेच काय, जे पहिला राऊंड होता, दुसरा राऊंड होता, या दोन राऊंड मध्ये वेगवेगळ्या प्रिफरन्सचा या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात येतो, म्हणजेच एक प्रिफरन्सचा रूल देण्यात येतो. जर तुमचा नंबर पहिल्या मेरिट यादीमध्ये लागला असेल आणि तो जर तुमचा प्रिफरन्स नंबर जर एक असेल, मग तुम्हाला पुढचे तिन्ही राऊंड मध्ये तुम्हाला बाद ठरवण्यात येतं. हा होता पहिल्या राऊंडचा नियम. त्यानंतर जो दुसऱ्या राऊंडचा नियम आहे तो पहिला, दुसरा, तिसरा अशा प्रकारचे जर तुमच्या पहिल्या तीन ऑप्शन पैकी जर नंबर लागला असेल तर तुम्हाला पुढचा तिसरा आणि चौथा ह्या राऊंड मधून बाद केले जातं. आता हे दोन मुख्य कारण आहेत जे की तुम्हाला आता ऑप्शन फॉर्म भरता येत नाही. जरी तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी तुम्हाला या ठिकाणी आता ऑप्शन फॉर्म भरता येत नाही, कारण की या नियमानुसार तुम्हाला प्रवेश घेणं हे कंपल्सरी होतं. जे तुम्ही ऑप्शन दिलं होतं त्यानुसार पहिला, दुसरा, तिसरा हा दुसऱ्याचा नियम होता, त्यामध्ये तुम्हाला प्रवेश घेणं कंपल्सरी करण्यात आलं होतं. आता जर तुम्ही प्रवेश नाही घेतलं तर तुम्हाला या तिसऱ्या आणि चौथ्या राऊंड मधून या ठिकाणी बाद ठरवण्यात येतं. आता जर तिसरा राऊंड लागणार आहे त्यामध्ये सुद्धा नियम आहे, तर पहिल्या पाच पैकी जर तुमचा नंबर लागत असेल तर तुम्हाला ते करणं कंपल्सरी. जर तुम्ही या ठिकाणी प्रवेश नाही घेतलं तर तुमचा जो काय नंबर आहे ते चौथ्या राऊंड मध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येणार नाही. म्हणजे हे होतं एक पहिला बेसिक नियम जे आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये ठरवण्यात आलेला आहे. पहिल्या राऊंडसाठी पहिला ऑप्शन कंपल्सरी, दुसऱ्या राऊंडसाठी दुसरे तीन ऑप्शन कंपल्सरी, तिसऱ्या राऊंडसाठी पहिले पाच ऑप्शन कंपल्सरी, अशा प्रकारचे हे नियम आहे. आता यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला असेल त्यांनी किती जरी प्रयत्न केली तरी या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन फॉर्म हा भरता येणार नाही, कारण की तुम्ही आता डायरेक्टली कुठे येणार ते स्पॉट राऊंडसाठी. आता हा spot round कधी आहे, कशा प्रकारे त्याचा टाइम टेबल आहे याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. चॅनल डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला आपल्या आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ही एक प्लेलिस्ट मिळून जाईल. त्या प्लेलिस्ट मध्ये तुम्हाला संपूर्ण प्रकारचं मार्गदर्शनचे वरील व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांना नंबर न लागता हे ऑप्शन चेंज करता येत नाही. आता काही विद्यार्थी काय करत असतात की आयटीआय ची प्रवेश प्रक्रिया चालते एका टाइम टेबल नुसार, पहिला राऊंड असेल, दुसरा असेल, तिसरा असेल, चौथा असेल, म्हणजे संपूर्ण प्रक्रिया ही एका टाइम टेबल नुसार चालते. म्हणजे तुम्हाला काही ठराविक वेळ दिलेला असतो, त्या वेळेमध्येच तुम्हाला तुमचे ऑप्शन हे चेंज करायचे असतात. जे आता जर आपण तिसऱ्या राऊंडसाठी जर बघितलं तर जो काही अठरा ते बावीस जुलै या ठिकाणी अशा प्रकारचा टाइम टेबल देण्यात आला होता. त्या ठिकाणी जर तुम्ही त्या डेटमध्ये जर गेलं तर तुम्हाला ते ऑप्शन चेंज करता आले असते. पण जर तुम्हाला त्या डेटमध्ये जर तुम्ही आज जर प्रयत्न केला तर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन चेंज करता येत नाही, कारण की याची संपूर्ण जी प्रक्रिया असते एका टाइम टेबलनुसार. आता हे का गरजेचं आहे, कारण की प्रत्येक राऊंडसाठी विद्यार्थी ऑप्शन चेंज करत असतात, म्हणून तुम्हाला एक ठराविक कालावधी देण्यात आलेला आहे. त्या कालावधीमध्ये तुम्हाला संपूर्ण त्याचे आयटीआय चे जे काही नियम आहेत, रूल्स आहेत, त्या नियमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागतं. जे की आता तिसऱ्या राऊंडसाठी जे काही ऑप्शन तुम्ही भरलेलं आहे ते अठरा ते बावीस जुलै मध्ये, आज जरी तुम्ही प्रयत्न केला तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन फॉर्म हा चेंज करता येत नाही, कारण की ज्यावेळेसही तिसरा राऊंड लागेल, तिसरा राऊंड लागल्याच्या नंतर तुमचा कटऑफ त्या ठिकाणी मॅच व्हावा, म्हणजे त्या ठिकाणी जर आता एक ठराविक जर काळ दिला तर त्या काळामध्ये तुम्ही त्या संपूर्ण तुम्हाला काय चेंजेस करायचे ते तुम्ही चेंजेस करू शकता. आता एक विद्यार्थ्यांमागे एक फॅक्ट या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो की काही विद्यार्थी असं सांगतात की ऑप्शन कम्प्युटरवरच भरायला पाहिजे का, का ऑप्शन एखाद्या नेट कॅफेवाल्याकडेच भरायला पाहिजे का, का ऑप्शन आपण स्वतः भरलं तरी चालतं. मित्रांनो, आपण प्रत्येकाकडे आपल्याकडे एक मोबाईल आहे, ते अँड्रॉइड इंटरनेट या ठिकाणी सपोर्ट करतं. तर बाहेर एखाद्याला पैसे देण्यापेक्षा तुम्ही स्वतः या ठिकाणी चेंजेस करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीचे चेंजेस आहेत ते तुम्ही स्वतः करू शकता. कशा पद्धतीने करायचे याचं मार्गदर्शन आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला करतच आलेलं आहे. आणि यापुढेही तुम्हाला आयटीआय प्रवेश प्रक्रिया म्हणजे संपूर्ण मार्गदर्शन या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळतच राहणार आहे. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. तर हे दोन मुख्य कारण आहे जे की तुम्हाला आता ऑप्शन चेंज करता येत नाहीत. त्यातला पहिला कारण होता तुमचा नंबर ऑलरेडी लागलेला आहे आणि ते तुम्ही प्रवेश घेतला नाही. आता विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असतो की जर तुम्हाला एखादा ट्रेड करायचा नसेल किंवा एखादा त्याचा ट्रेड त्या आयटीआय ला तुम्हाला प्रवेश घ्यायचाच नसेल तर त्याचे ऑप्शन तुम्हाला द्यायचेच नाहीत. जर तुम्हाला पहिल्या एखाद्या वेळेस तो ट्रेड लागला आणि तुम्हाला जर तो करायचा नसेल तर ते नेक्स्ट राऊंड येण्याच्या अगोदर त्या ट्रेडला तुम्हाला डिलीट करायचे असतात. काही विद्यार्थी असं सांगतात की आता मला दोन राऊंड मध्ये सेम ट्रेड लागला. जर तुम्ही ऑप्शन जर चेंज केलं नाही तर तुम्हाला सेम ट्रेड लागणारच, कारण की तुमचा जो काही कट ऑफ आहे त्या ट्रेडनुसार मॅच झालेला आहे, म्हणून तुमचा तो नंबर तुम्हाला परतही त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जर तुमच्यापेक्षा हायेस्ट पर्सेंटेजचे जर विद्यार्थी त्या ठिकाणी अप्लाय केले असते तर तुमचा हा जो काय नंबर आहे तो तुमचा नंबर लागला नसता.
म्हणजेच काय, या ठिकाणी जे तुम्ही ऑप्शन देता ते ऑप्शन तुमचे कट ऑफ नुसार या ठिकाणी ठरवले जातात. म्हणजे या दोन कारण आहेत, आता ते कोणते म्हणजे काय, तुमचा नंबर लागला होता पण तुम्ही प्रवेश घेतला नाही आणि तो नियमामध्ये आहे. म्हणजे पहिल्या राऊंडसाठी पहिला नियम, दुसऱ्या राऊंडसाठी दुसरे तीन ऑप्शन आणि तिसऱ्या राऊंडसाठी पहिले पाच ऑप्शन. आता हे जे काय ऑप्शन्स आहेत, आता तुम्ही चौथ्या राऊंडला ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म फिल करायला जाता तर चौथ्या राऊंडसाठी पहिल्या पाच मध्ये जर तुमचा जर नंबर लागला असेल तर तुम्हाला ते प्रवेश घेणं हे कंपल्सरी आहे तिसऱ्या राऊंडमध्ये. आता ज्यावेळेस तुम्ही चौथ्या राऊंडचे ऑप्शन फिल करता आणि तुमचा जर का नंबर पहिल्या पाच प्रिफरन्स मध्ये जर असेल मग तुम्हाला ते चौथ्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म फिल करता येणार नाही. हा बेसिक नियम तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता हे जे काही नियम आहे ते नियम का माहिती आहे का, पहिला ऑप्शन, पहिले तीन ऑप्शन आणि पहिले पाच ऑप्शन, हे तिसऱ्या राऊंड पर्यंत या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली. या गोष्टीचा जर तुम्ही या ठिकाणी जर काळजीपूर्वक विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी आता ऑप्शन फॉर्म भरता येत नाही. जे एक डेट निघून गेल्याच्या नंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येत नाही आणि एक या जो तुमचा क्रायटेरिया आहे म्हणजे प्रिफरन्स नंबरचा जो काही नियम देण्यात आलेला आहे तो नियमानुसार जर तुम्ही या ठिकाणी जर बसत असाल तर तुम्हाला या दोन कारणांसाठी तुम्हाला फ्युचरमध्ये ऑप्शन फॉर्म हे भरता येणार नाही. आता मॅक्झिमम विद्यार्थी थोडंसं दुसरा प्रश्न विचारतात की मला इतके पर्सेंटेज आहेत, मला हा ट्रेड मिळू शकेल का? तर मित्रांनो, मी वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ते म्हणजे तुम्हाला आता व्हॅकन्सी रिपोर्ट चेक करायचा आहे. व्हॅकन्सी रिपोर्ट पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजून घ्यायचं आहे किती जागा शिल्लक आहेत, जागा किती शिल्लक आहेत हे समजल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्या ट्रेडचे ऑप्शन फिल करायचे. तिसरा राऊंड आणि चौथा राऊंड या ठिकाणी मेरिट चेंज होत असते आणि ती मेरिट हाय जात असते. का जात असते? पहिल्या दोन राऊंड मध्ये विद्यार्थी इलेक्ट्रिशियन वायरमॅनची वाट पाहत असतात, ते न लागल्यामुळं या ठिकाणी आता जे विद्यार्थी राहिलेले आहेत ते जो ट्रेड आहे त्या ट्रेडची मागणी करतात. म्हणजेच काय, आता या ठिकाणी प्रत्येक राऊंडसाठी मेरिट ही हाय जाणार आहे. पहिल्या दोन राऊंडमध्ये जे काय आहे विद्यार्थी आता टर्नर घेत नाही, फिटर घेत नाही, वेल्डर घेत नाही, कार्पेंटर घेत नाही. आता हे ट्रेड तुम्हाला या ठिकाणी भेटत नाही. पण जे तिसरा आणि चौथा राऊंड आहे या राऊंडमध्ये मात्र विद्यार्थी आता जे लागेल ते अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करत असतात. तिसऱ्याला जरी एक वेळेस आता वाट पाहतील, कारण की पहिला आणि दुसरा या दोन राऊंडमध्ये electrician, wireman, health and sanitary inspector, COPA अशा प्रकारचे ट्रेड हे ऑलमोस्ट क्लोज झालेले असतात. म्हणजे जास्त मागणीचे असलेले ट्रेड हे या ठिकाणी क्लोज झालेले असतात. मग आता राहिलेले ट्रेड आता आपल्याला काही न करता आता आपल्याला फक्त आयटीआय करायचं आहे अशा प्रकारची मागणी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येऊन आता जो ट्रेड लागेल त्या ट्रेडच्या मागे या ठिकाणी आता विद्यार्थी लागत असतात. कारण की बाहेरचे तर ऍडमिशन आता बंद झालेले आहेत आणि आयटीआय ला आता जो ट्रेड लागला तो ट्रेड आपल्याला घेणं गरजेचं आहे. नाही घेतलं तर एक वर्ष आपलं जे काही टीसी आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, म्हणजे एक वर्ष आपलं शैक्षणिक वर्ष वाया जातं. या कारणासाठी आता विद्यार्थी जे ट्रेड मिळाल ते ट्रेड या ठिकाणी प्रवेश घेताना आपल्याला दिसतात. म्हणून तिसरा आणि चौथा राऊंडसाठी जे काय आहे आता तुम्हाला व्हॅकंट सीट या ठिकाणी विचार करूनच ऑप्शन फॉर्म फिल करायचे. तिसऱ्या राऊंडसाठी आता ऑप्शन फॉर्म फिल करणं तर बंद झालेले आहे. ऑप्शन फॉर्म फिल करण्याची तिसऱ्या राऊंडसाठी बावीस तारीख ही शेवटची होती.
म्हणून आता तुम्हाला ज्यावेळेस चौथ्या राऊंडचे ऑप्शन तुम्ही फिल करता, फिल करत असताना जो काही नियम आहे तो नियम तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. परत एक वेळेस सांगून देतो, जर तुमचा तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या पाच पैकी जर ऑप्शन लागला असेल तर मित्रांनो आता डायरेक्ट तुम्हाला ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे. आता तुम्ही चौथ्याला हा ट्रेड लागेल का, मला हा ट्रेड नाही तो ट्रेड लागणार का, अशा प्रकारचा विचार न करता जो तुम्हाला ट्रेड लागेल तो ट्रेड तुम्हाला घेणं आता कंपल्सरी आहे. कारण की नेक्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला ते जागे उपलब्ध राहतील किंवा नाही राहतील, तुमचा नंबर लागेल किंवा नाही लागेल, अशा प्रकारचे प्रश्नही भरपूर आहेत. ते तुम्हाला कोणालाही सांगता येत नाही की तुमचा नंबर पुढच्या राऊंडमध्ये लागेल किंवा लागणार नाही, कारण की प्रत्येक वेळेस या ठिकाणी मेरिट ही चेंज होत असते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेलं आहे की ऑप्शन फॉर्म तुम्हाला का भरता येत नाही, त्याचे बेसिक कारण कोणते आहेत. तर या गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला पुढच्या म्हणजे राहिलेल्या शेवटच्या राऊंडमध्ये तुम्हाला हा ऑप्शन फॉर्म कंपल्सरी भरता येतं. जर तुम्ही मी सांगितलेल्या क्रायटेरियाच्या ऑर्डर जर तुम्ही जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी नक्की ऑप्शन फॉर्म भरता येतो. तर मित्रांनो या आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत नमस्कार.